नमस्कार श्रोते हो. प्रशासकीय कामकाजातील एक महत्त्वाचा आणि गुंतागुंतीचा विषय म्हणजे विभागीय चौकशी आणि निलंबन. आज आपण याच विषयावर निवृत्त कृषी अधीक्षक श्री vishnukantborse यांच्या अभ्यासपूर्ण साहित्याच्या आधारावर सखोल चर्चा करणार आहोत.
आपला आजचा मुख्य प्रश्न असा आहे की शासकीय कर्मचाऱ्याला निलंबित करण्याची जी पद्धत आहे ती प्रशासकीय शिस्त आणि कार्यक्षमतेसाठी खरोखरच आवश्यक आणि न्याय्य आहे की यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूलभूत अधिकारांचं अनावश्यक उल्लंघन होतंय? मी बाजू मांडणार आहे की निलंबन हे गंभीर परिस्थितीत प्रशासकीय अखंडता आणि निष्पक्ष चौकशीसाठी एक अ, गरजेचं साधन आहे.
आणि माझा भर यावर असेल की ही निलंबन प्रक्रिया खरं तर अनेकदा कर्मचाऱ्यांसाठी अन्यायकारक ठरते. तिचे परिणाम खूप दीर्घकाळ टिकणारे आणि नकारात्मक असतात. आणि म्हणूनच मला वाटतं की पर्यायी, म्हणजे जे कमी कठोर उपाय आहेत, त्यांचा विचार जास्त गांभीर्याने व्हायला हवा.
ठीक आहे. तर माझी भूमिका मी थोडी अधिक स्पष्ट करते. बघा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी आहे आणि त्यातला नियम चार तो काही विशिष्ट परिस्थितींमध्ये निलंबनाची तरतूद करतो. आता यात काय येतं, तर गंभीर स्वरूपाचं गैरवर्तन, भ्रष्टाचार किंवा समजा फौजदारी गुन्हा दाखल झाला आणि कर्मचारी अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काळ अटकेत राहिला असेल तर, नैतिक अधपतन दाखवणारं कृत्य, कामामध्ये हेतुपुरस्सर केलेली अक्षम्य हयगय किंवा शासनाचं मोठं आर्थिक नुकसान, या सगळ्याचा समावेश होतो. या नियमांमागचा मूळ उद्देश मला वाटतं केवळ शिक्षा देणं हा नाहीये, तर प्रशासनाची शुद्धता जपणं आणि लोकांचा विश्वास टिकवून ठेवणं आहे. तुम्हीच विचार करा, एखाद्या अधिकाऱ्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत आणि तो त्याच पदावर काम करत राहिला तर जनतेचा प्रशासनावर विश्वास कसा टिकेल, नाही का? निलंबनामुळे काय होतं की संबंधित कर्मचारी पुराव्यांमध्ये ढवळाढवळ करण्यापासून किंवा साक्षीदारांवर दबाव आणण्यापासून परावृत्त होतो आणि त्यामुळे चौकशी निष्पक्षपातीपणे कोणत्याही बाह्य दबावाशिवाय होऊ शकते. हे न्यायासाठी खूप आवश्यक आहे. आणि हो, हेही महत्त्वाचं आहे की कायद्यानुसार निलंबन काळात कर्मचाऱ्याला पूर्णपणे असं निराधार सोडलं जात नाही. त्याला निर्वाह भत्ता म्हणजे सबसिस्टन्स अलाउन्स मिळतो. तो त्याच्या किमान गरजा भागवण्यासाठी असतो, जरी तो पूर्ण वेतना एवढा नसला तरी. आणि शिवाय निलंबन हे काही अनिश्चित काळासाठी नसतं. नियमानुसार निलंबनाचा आदेशाचा पहिल्या नव्वद दिवसांत आणि त्यानंतर दर सहा महिन्यांनी सक्षम प्राधिकाऱ्याकडून आढावा घेतला जातो. या आढाव्याचा उद्देश काय, तर निलंबनाची गरज अजूनही आहे का हे तपासणं आणि ते उगाच लांबवलं जात नाहीये ना याची खात्री करणं. त्यामुळे माझं म्हणणं आहे की गंभीर परिस्थितीत प्रशासकीय शिस्त आणि निष्पक्ष चौकशीसाठी निलंबन हे एक विचारपूर्वक तयार केलेलं साधन आहे.
हं.
तुम्ही जो प्रशासकीय गरजेचा युक्तिवाद मांडलात त्यालाच मला आव्हान द्यायचंय, कारण त्याचे जे मानवी परिणाम आहेत ते प्रचंड मोठे आहेत. आपण निर्वाह भत्ता म्हणतो, ठीक आहे, पण तो खऱ्या अर्थाने निर्वाह करण्यासाठी पुरेसा असतो का? म्हणजे आजची महागाई बघा, मूळ वेतनाच्या एका छोट्याशा भागावर कुटुंबाचा खर्च चालवणं, मुलांचं शिक्षण, घरात कुणी आजारी असेल तर वैद्यकीय खर्च, हे किती कर्मचाऱ्यांना खरोखर शक्य होतं? त्यामुळे निलंबन हे केवळ पदावरून तात्पुरतं दूर करणं नसतं, तर ते कर्मचाऱ्याला आणि त्याच्या कुटुंबाला एका तीव्र आर्थिक संकटात ढकलणारं ठरतं. दुसरी गोष्ट म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा. निलंबनाची बातमी, आणि ती काही गोपनीय नसते, ती बाहेर पडताच कर्मचाऱ्याची समाजात जी काही बदनामी होते ती कधीही भरून न येणारी असते. जरी तो नंतर निर्दोष सुटला तरी अरे, हा निलंबित झाला होता, हा शिक्का पुसणं खूप कठीण जातं. आणि त्याचा मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम तोही खूप गंभीर असतो. सततची चिंता, पुढे काय होणार याची अनिश्चितता, समाजात होणारी अवहेलना, यामुळे कर्मचारी आणि त्याचं कुटुंब अक्षरशः खच्ची होतं. तिसरा मुद्दा, निलंबन हे चौकशी पूर्ण व्हायच्या आधीच एक प्रकारची शिक्षा ठरते, बरोबर? कर्मचाऱ्याला प्रमोशन मिळत नाही, पगारवाढ मिळत नाही, रजा वापरता येत नाही. हे आपलं जे नैसर्गिक न्यायाचं तत्व आहे, दोष सिद्ध होईपर्यंत निर्दोष मानणे, त्याच्याशी हे विसंगत नाही का वाटत? आणि नैतिक अधपतन, मॉरल टर्पिट्यूड सारख्या ज्या संकल्पना आहेत ज्यांच्या आधारावर निलंबन होऊ शकतं, त्या बऱ्याचदा संदिग्ध वाटतात. त्यांच्या व्याख्येनुसार कारवाई बदलते. माझा सर्वात महत्त्वाचा आक्षेप खरा तर हा आहे की निलंबनाचा वापर अनेकदा पहिला उपाय म्हणून केला जातो, शेवटचा पर्याय म्हणून नाही. म्हणजे बदली करणं, अधिकार काढून घेणं, सक्तीच्या रजेवर पाठवणं, असे अनेक सौम्य पर्याय उपलब्ध आहेत की जे प्रशासकीय गरज आणि कर्मचाऱ्याचे हक्क यामध्ये अधिक चांगला समतोल साधू शकतील असं मला वाटतं.
तुम्ही जे मुद्दे मांडलेत, विशेषतः आर्थिक आणि सामाजिक परिणामांबद्दलचे, ते नक्कीच सहानुभूतीपूर्ण आहेत. पण प्रशासकीय दृष्टिकोनातून जर विचार केला तर काही परिस्थितीत निलंबनाशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही. उदाहरणार्थ, जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला फौजदारी गुन्ह्यात अटक होते आणि तो अठ्ठेचाळीस तासांपेक्षा जास्त काळ कोठडीत असतो, तेव्हा नियम चार दोननुसार तो आपोआप निलंबित मानला जातो. डीम्ड सस्पेन्शन म्हणतात त्याला. अशा परिस्थितीत त्याला पदावर कसं ठेवता येईल? यामुळे केवळ प्रशासनाची प्रतिमा डागत नाही, तर प्रत्यक्ष कामावरही परिणाम होतो. दुसरा मुद्दा निष्पक्ष चौकशीचा. समजा एखाद्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यावर त्याच्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांनी लैंगिक छळाचे किंवा समजा भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. जर तो अधिकारी त्याच पदावर कार्यरत राहिला तर तो आपल्या पदाचा वापर करून साक्षीदारांवर दबाव आणणार नाही किंवा पुरावे नष्ट करणार नाही याची खात्री कोण देणार? अशा परिस्थितीत केवळ बदली करणं किंवा अधिकार कमी करणं पुरेसं ठरेल का? काही वेळा आरोपांचं स्वरूप इतकं गंभीर असतं की कर्मचाऱ्याला तात्काळ कामावरून दूर करणं हे सार्वजनिक हिताचं आणि प्रशासनाच्या विश्वासार्हतेसाठी आवश्यक होऊन बसतं.
माझा प्रश्न साधा आहे. अशा गंभीर परिस्थितीत जिथे पदाचा गैरवापर होण्याची दाट शक्यता आहे, तिथे निलंबनापेक्षा अधिक प्रभावी आणि खात्रीशीर मार्ग कोणता उपलब्ध आहे?
माझा प्रतिवाद नेमका इथेच आहे की प्रत्येक गंभीर परिस्थितीत निलंबन हाच एकमेव रामबाण उपाय आहे, हे गृहीतकच आपण तपासायला हवं. तुम्ही फौजदारी अटकेचा किंवा पदाच्या गैरवापराचा उल्लेख केलात. हो, नक्कीच अशा परिस्थितीत कारवाई आवश्यक आहे, यात वादच नाही. पण प्रश्न असा आहे की कारवाईचा पहिला टप्पा नेहमी निलंबनच असायला हवा का? प्राथमिक चौकशी जी आहे ती अधिक जलद आणि कार्यक्षमतेने का होऊ नये? अनेकदा काय होतं, आरोप केले जातात, पण त्यात तथ्य आहे की नाही हे पडताळायला खूप वेळ लागतो. तोपर्यंत कर्मचाऱ्याला निलंबित ठेवणं कितपत योग्य आहे? आणि ही जी भीती आहे की पदाचा गैरवापर करून चौकशीवर परिणाम करेल, ही भीती अनेकदा मला वाटतं थोडी अतिशयोक्त असते. म्हणजे सक्षम आणि निष्पक्षपाती चौकशी अधिकाऱ्यांमार्फत योग्य देखरेखीखाली चौकशी होऊ शकत नाही का? कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करून, त्याला संवेदनशील कामांपासून दूर ठेवून किंवा त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार तात्पुरते काढून घेऊन चौकशी नक्कीच करता येऊ शकते. अनेक प्रशासकीय यंत्रणांमध्ये अंतर्गत नियंत्रणे असतात, इंटरनल कंट्रोल्स म्हणतो आपण त्याला. त्यांचा वापर करून गैरप्रकारांना आळा घालता येऊ शकतो. मला खरं तर असं वाटतं की निलंबनाचा मार्ग सोपा वाटतो म्हणून अनेकदा निवडला जातो. प्रशासनाला त्यात कमी त्रास असतो कदाचित, पण त्यामुळे कर्मचाऱ्याचं जे अतोनात नुकसान होतं त्याचा विचार पुरेसा होत नाही. निलंबनाशिवाय चौकशी होऊच शकत नाही हा दावा मला तरी अतिशयोक्तीचा वाटतो.
आता आर्थिक आणि सामाजिक परिणामांच्या मुद्द्याकडे आपण पुन्हा वळूया. हे मान्य आहे की परिणाम गंभीर असू शकतात, पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. व्यक्तीचं हित विरुद्ध सार्वजनिक हित आणि प्रशासकीय सचोटी. कायद्यानं निर्वाह भत्त्याची तरतूद केली आहे, जी किमान आर्थिक आधार देते असं आपण म्हणू शकतो. तसेच नियमित पुनरावलोकनाची यंत्रणा आहे, जी हे सुनिश्चित करते की निलंबन अनिश्चित काळासाठी नाही. या तरतुदी हे दाखवतात की कायदा कर्मचाऱ्याच्या परिस्थितीबद्दल पूर्णपणे असंवेदनशील नाही. जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्यावरील आरोप सिद्ध होतात आणि त्याला समजा सेवेतून काढून टाकलं जातं किंवा शिक्षा दिली जाते, तेव्हा सुरुवातीला केलेलं निलंबन हे योग्यच होतं असं म्हणावं लागतं. सार्वजनिक निधीचा गैरवापर किंवा सत्तेचा दुरुपयोग यांसारख्या प्रकरणांमध्ये जनतेचा प्रशासनावरील विश्वास टिकवून ठेवण्यासाठी कठोर पावलं उचलणं आवश्यक ठरतं. जर अशा गंभीर आरोपांनंतरही कर्मचाऱ्याला पदावर कायम ठेवलं तर सामान्य नागरिकाला काय संदेश जाईल? त्यामुळे होणारे परिणाम गंभीर असले तरी प्रशासकीय प्रामाणिकपणा आणि सार्वजनिक विश्वास यांना अधिक प्राधान्य देणं काही वेळा अपरिहार्य ठरतं, असं माझं मत आहे.
पण मग सार्वजनिक हित आणि प्रशासकीय सचोटी यांच्या नावाखाली व्यक्तीच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणं कितपत योग्य आहे? तुम्ही म्हणता निर्वाह भत्ता किमान आधार देतो, पण किमान म्हणजे नक्की किती? अनेकदा हा भत्ता इतका कमी असतो की घर चालवणं अक्षरशः अशक्य होऊन बसतं.
त्यामुळे कर्मचारी कर्जाच्या खाईत लोटला जातो, कुटुंबावर उपासमारीची वेळ येते. ही किमान मदत आहे की एक प्रकारचा किमान छळ? दुसरं म्हणजे तुम्ही पुनरावलोकनाचा उल्लेख केलात, पण प्रत्यक्षात ही प्रक्रिया किती प्रभावी आहे? अनेकदा काय होतं, पुनरावलोकन समिती केवळ एक औपचारिकता पूर्ण करते आणि निलंबन पुढे चालू ठेवलं जातं. चौकशी चालू आहे हेच एक कारण अनेकदा पुरेसं मानलं जातं. या प्रक्रियेत कर्मचाऱ्याची बाजू किती गांभीर्याने ऐकली जाते? या पुनरावलोकनामुळे कर्मचाऱ्याला खरोखर दिलासा मिळतो की केवळ कागदी घोडे नाचवले जातात? माझा मुद्दा हा आहे की निलंबनाचे जे मानवी परिणाम आहेत, म्हणजे आर्थिक, सामाजिक, मानसिक, त्यांची तीव्रता प्रशासकीय गरजेपेक्षा खूप जास्त असू शकते. या परिणामांचा पुरेसा आणि सहानुभूतीपूर्वक विचार प्रशासकीय निर्णय प्रक्रियेत होतो का, याबद्दल मला गंभीर शंका आहे. अनेकदा हा फक्त एक यांत्रिक निर्णय असतो असं वाटतं.
निलंबनाच्या कालावधी आणि आढावा प्रक्रियेबद्दल बोलायचं झाल्यास, हे खरं आहे की काही प्रकरणांमध्ये विभागीय चौकशीला विलंब होतो. याला अनेक कारणं असू शकतात. प्रकरणाची गुंतागुंत असेल, साक्षीदार उपलब्ध नसतील, काही कायदेशीर अडचणी असतील किंवा प्रशासकीय कार्यपद्धतीमुळे वेळ लागत असेल. पण नियमानुसार आढावा घेणं बंधनकारक आहेच. सक्षम प्राधिकाऱ्याला प्रत्येक वेळी निलंबन सुरू ठेवण्यासाठी सकारण आदेश द्यावा लागतो. आणि जर निलंबन अनावश्यकपणे लांबवलं जात असेल असं वाटलं, तर कर्मचाऱ्याला त्याविरुद्ध दाद मागण्याचा कायदेशीर अधिकारही आहेच. त्यामुळे यंत्रणेत विलंब होऊ शकतो हे मान्य केलं तरी संपूर्ण यंत्रणाच अन्यायकारक आहे असं म्हणणं मला वाटतं योग्य ठरणार नाही. प्रशासकीय प्रक्रिया वेळखाऊ असू शकते कधीकधी, पण ती आवश्यक तपासणी आणि संतुलनासाठी, म्हणजे चेक्स अँड बॅलन्सेससाठी महत्वाची असते. विलंबाचं खापर केवळ निलंबन प्रक्रियेवर फोडण्यापेक्षा मूळ चौकशी प्रक्रिया सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणं अधिक संयुक्तिक ठरेल.
अगदी. इथेच तर माझा मुख्य मुद्दा आहे. तुम्ही म्हणताय की यंत्रणा अन्यायकारक नाही, पण विलंब होतो. माझा प्रश्न आहे, हा विलंब कोणाच्या जीवावर होतो? कर्मचाऱ्याच्या. प्रशासकीय कारणं, कायदेशीर अडचणी ही कारणं वर्षानुवर्षे दिली जातात आणि कर्मचारी मात्र निलंबित राहतो. त्याचं करिअर थांबतं, प्रमोशनची संधी जाते, मानसिक खच्चीकरण होतं ते वेगळंच. आढावा प्रक्रिया खरोखर किती प्रभावी आहे याबद्दल माझा आक्षेप कायम आहे. अनेकदा हे आढावे केवळ अम, यांत्रिकपणे घेतले जातात असं दिसतं. खरी समस्या निलंबन लांबवणं नाही, तर चौकशीच वेळेत पूर्ण न होणं ही आहे. मग प्रश्न असा येतो की निलंबन लांबवत ठेवण्याऐवजी किंवा त्याचे नियमित आढावे घेत बसण्याऐवजी चौकशी प्रक्रिया जलद, कार्यक्षम आणि कालमर्यादित, टाइम बाउंड ज्याला म्हणतो आपण, करण्यासाठी ठोस पावलं का उचलली जात नाहीत? जर चौकशी सहा महिन्यात किंवा जास्तीत जास्त वर्षात पूर्ण झाली तर निलंबनाचा प्रश्न आपोआपच मर्यादित होईल. पण तसं न करता निलंबन हेच चौकशीतल्या विलंबाचं एक सोयीस्कर उत्तर बनून राहतं की काय असं वाटतं.
यामुळे मूळ समस्येकडे दुर्लक्ष होतं आणि अन्याय मात्र कर्मचाऱ्यावर होतो.
त्यामुळे माझा भर हा चौकशी जलद करण्यावर आहे, जेणेकरून निलंबनाचा कालावधी आपोआप कमी होईल.
आता शेवटच्या मुद्द्याकडे येऊया, निलंबनाचे पर्याय. तुम्ही बदली, अधिकार काढून घेणे किंवा सक्तीची रजा यांसारख्या उपायांचा उल्लेख केलात.
बरोबर.
हे उपाय काही प्रकरणांमध्ये नक्कीच उपयुक्त ठरू शकतात, यात शंका नाही. विशेषतः जिथे आरोप तुलनेने कमी गंभीर आहेत किंवा कर्मचाऱ्याकडून चौकशीवर प्रभाव टाकण्याची शक्यता कमी आहे. पण प्रत्येक परिस्थितीत हे पर्याय पुरेसे ठरतीलच असं नाही. जरा विचार करा, एखाद्यावर मोठ्या आर्थिक घोटाळ्याचा आरोप आहे, जिथे त्याने अनेक वर्षांपासून पद्धतशीरपणे गैरव्यवहार केला आहे असं दिसतंय. अशा व्यक्तीची केवळ दुसऱ्या विभागात बदली करून प्रश्न सुटेल का? किंवा समजा एखाद्यावर अत्यंत संवेदनशील माहिती शत्रू राष्ट्राला पुरवल्याचा आरोप असेल, तर त्याला केवळ सक्तीच्या रजेवर पाठवणं सुरक्षित ठरेल का? काही गुन्हे किंवा गैरप्रकार इतके गंभीर असतात की तिथे प्रशासनाला कठोर भूमिका घेणं आणि एक स्पष्ट संदेश देणं आवश्यक असतं. अशा वेळी निलंबनासारखं कठोर पाऊल उचलणं प्रशासकीय आणि अगदी राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनेही महत्त्वाचं ठरतं. पर्यायी उपायांचा विचार नक्कीच व्हायला हवा, पण ते सर्व परिस्थितीत निलंबनाची जागा घेऊ शकत नाहीत, हेही तितकंच खरं आहे.
तुमचा मुद्दा मान्य आहे की काही अत्यंत गंभीर प्रकरणांमध्ये निलंबन कदाचित अपरिहार्य वाटू शकतं. पण माझा प्रश्न आहे, अशा अत्यंत गंभीर प्रकरणांची व्याख्या काय? आणि किती टक्के प्रकरणांमध्ये खरोखरच निलंबनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नसतो? अनुभव असा सांगतो की अनेकदा निलंबनाचा वापर हा एक डिफॉल्ट पर्याय म्हणून केला जातो. म्हणजे सौम्य पर्यायांचा विचार गांभीर्याने केलाच जात नाही किंवा प्रशासकीय सोयीसाठी तो टाळला जातो. पदाचा गैरवापर करेल किंवा चौकशीवर प्रभाव टाकेल ही शक्यता गृहीत धरून निलंबन केलं जातं, पण त्या शक्यतेचं वस्तुनिष्ठ मूल्यांकन केलं जातं का, हा प्रश्न आहे. प्रत्येक प्रकरणात जोखीम मूल्यांकन म्हणजे रिस्क असेसमेंट करून खरोखरच इतर उपाय अपुरे आहेत का हे तपासायला हवं. निलंबनाचा वापर हा शेवटचा उपाय, लास्ट रिझॉर्ट म्हणून व्हायला हवा, पहिला किंवा सोपा उपाय, फर्स्ट ऑर इझी रिझॉर्ट म्हणून नाही. प्रशासनाने अधिक सक्रियपणे आणि सहानुभूतीने पर्यायी उपायांचा विचार करण्याची आणि ते लागू करण्याची मानसिकता विकसित करण्याची गरज आहे असं मला वाटतं. केवळ अपवादात्मक परिस्थितीतच निलंबनाचं शस्त्र उपसायला हवं.
समारोप करताना मी पुन्हा एवढंच म्हणेन की शासकीय सेवेत शिस्त, प्रामाणिकपणा आणि सार्वजनिक विश्वास हे अत्यंत महत्त्वाचे स्तंभ आहेत आणि त्यांना धक्का पोचवणाऱ्या गंभीर गैरप्रकारांच्या बाबतीत निलंबन हे एक आवश्यक आणि कायद्याने मान्यता दिलेलं साधन आहे. ते कठोर वाटू शकतं, पण त्यात कर्मचाऱ्यांच्या हक्कांसाठी निर्वाह भत्ता आणि नियमित आढावा यासारख्या संरक्षणात्मक तरतुदीही आहेत. त्यामुळे विचारपूर्वक वापरल्यास ते प्रशासकीय गरजेसाठी न्याय्य ठरते असं मला वाटतं.
माझा निष्कर्ष यापेक्षा थोडा वेगळा आहे. निलंबनाचे कर्मचाऱ्याच्या जीवनावर होणारे जे विनाशकारी आर्थिक, सामाजिक आणि मानसिक परिणाम आहेत, ते पाहता ते अत्यंत जपून आणि केवळ नाईलाजानेच वापरायला हवं.
सर्व सौम्य पर्याय अयशस्वी ठरल्यासच याचा विचार व्हावा. आणि यासोबतच सर्वात मोठी गरज आहे ती म्हणजे विभागीय चौकशी प्रक्रिया अत्यंत जलद, कार्यक्षम आणि पारदर्शक बनवण्याची, जेणेकरून कर्मचाऱ्याला वर्षानुवर्षे अनिश्चिततेत आणि त्रासात राहावं लागणार नाही.
निश्चितच. शासकीय कर्मचाऱ्यांचे निलंबन हा एक अत्यंत संवेदनशील आणि खरंच गुंतागुंतीचा विषय आहे. प्रशासकीय आवश्यकता आणि व्यक्तीचे मूलभूत अधिकार यांच्यात समतोल साधणं हे एक मोठं आव्हान आहे.
हो, आणि आजच्या या चर्चेतून या आव्हानाचे दोन्ही पैलू, म्हणजे प्रशासकीय बाजू आणि मानवी बाजू, अधिक स्पष्ट झाले असावेत अशी आशा आहे.